Maharashtra दिनानिमित्त राज्यातील अनेक पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना मानाचे पोलीस महासंचालक पदक जाहीर करण्यात आले असून यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील SHEGAON ग्रामीण पोलीस स्टेशनला कार्यरत असलेले ठाणेदार गोकुळ सूर्यवंशी यांना त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल पोलीस महासंचालक पदक जाहीर झाले होते. ते स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक अरविंद चावरिया यांच्या हस्ते सन्मानपूर्वक ठाणेदार सूर्यवंशी यांना शासकीय कार्यक्रमात बहाल करण्यात आले. पोलीस सेवेत उत्तम सेवाभिलेख ठेवल्याबद्दल त्यांना हे पदक बहाल करण्यात आले आहे. पोलीस विभागात काम करीत असताना अधिकारी व कर्मचाऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागते. अशा वेळेस चोखपणे कर्तव्य बजावत असताना नागरिकांशीही चांगले संबंध ठेवून कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी नेहमीच प्रयत्नरत राहणाऱ्या कर्मचारी व अधिकाऱ्यांना दरवर्षी पोलीस विभागाकडून विविध पदचिन्हे देऊन सन्मानित करण्यात येते. 1 मे या Maharashtra दिनानिमित्ताने पोलीस महासंचालक यांचे पदचिन्हासाठी राज्यातील पोलीस अधिकाऱ्यांची व कर्मचाऱ्यांची यादी जाहीर करण्यात आली होती. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील SHEGAON ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार गोकुळ सूर्यवंशी यांचा समावेश करण्यात आला होता. त्यानुसार स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी बुलढाणा येथे पार पडलेल्या शासकीय कार्यक्रमात पोलीस अधीक्षक अरविंद चावरिया यांच्या हस्ते सन्मानपूर्वक हे पदक त्यांना बहाल करण्यात आले आहे.
मागील 15 वर्षात पोलीस दलामध्ये उत्तम सेवापट ठेवल्यामुळं माननीय पोलीस महासंचालक यांचे सन्मानचिन्ह काल बुलढाणा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय श्री चावरिया सर यांच्या हस्ते मला प्रदान झालेले आहे. यापूर्वी मी नांदेड, नागपूर येथे तसंच मागील 3 वर्षापासून SHEGAON येथे ठाणेदार म्हणून कार्यरत आहे. नागपूर सिटीमध्ये असताना क्राईम ब्रांच येथे अनडिटेक्टेड मर्डर्स, अनडिटेक्टेड जे दरोडे आहेत यांचा तपास चांगल्या पद्धतीनं केल्यामुळे आजपर्यंत मला जवळपास 150चे जवळपास विविध प्रकारचे रिवॉर्ड्स वरिष्ठांकडून प्राप्त झालेले आहेत आणि त्याचाच विचार करून हे जे मानाचं सन्मान चिन्ह आहे ते काल मला बहाल करण्यात आलेले आहे. एखादं मान किंवा एखादं पद ज्यावेळेस आपल्याला मिळतो त्यावेळेस आपली जबाबदारी देखील वाढलेली असते आणि भविष्य या आजपर्यंत जसं वरिष्ठांनी मला सहकार्य केलेलं आहे आणि त्यांच्या सहकार्यामुळं आणि त्यांनी जे नेहमी वेळोवेळी जे आदेश दिलेले आहेत त्या आदेशांचं जे पालन करून जे काम केलेलं आहे यापुढे देखील अशाच प्रकारचं कर्तव्य आणि काम करण्याची सचोटी ठेवलेली आहे. धन्यवाद.
महेंद्र मिश्रा, Vidarbha news, SHEGAON.